जिल्हास्तरीय नेहरू कप हॉकी स्पर्धा सहभागी होण्यासाठी 3 ऑगस्टपर्यंत नोंदणी करावी. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद, बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने 2025-26 या वर्षासाठी जिल्हास्तरीय नेहरू कप हॉकी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये सब ज्युनियर 15 वर्षाखालील मुले, ज्युनियर 17 वर्षाखालील मुले व मुली अशा गटाचा समावेश आहे. स्पर्धेचे आयोजन दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी सहकार विद्या मंदिर, बुलढाणा येथे करण्यात आले आहे. या स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या शाळा व संस्थांनी आपली ऑफलाईन नोंदणी दिनांक 3 ऑगस्ट 2025पर्यंत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा संकुल, क्रीडानगरी, जांभरुण रोड, बुलढाणा येथे करणे आवश्यक आहे. नोंदणीसह संघाची यादी जोडणे बंधनकारक आहे.